येऊन बरं वाटलं. प्रयत्न करत राहा मस्तपैकी आणि चांगले चांगले छान छान व्हिडिओ बनवत राहा.
शिमगा म्हटल्यावर कलिंगड तर असतंच. तर यांनी हा छोटासा स्टॉल लावला आहे कलिंगडचा. नमस्कार मंडळी, शिमगा उत्सवाच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, सध्या कोकणामध्ये शिमगा उत्सवाची धामधूम चालू आहे आणि सगळीकडे ढोल सनईच्या आवाजाने सगळं वातावरण हे आनंदीमय झाले. मुंबईकरांची सुद्धा गडबड चालू आहे गावी येण्यासाठी आणि आपल्या गावदेवाची पालखी खांद्यावर घेऊन नाचवण्यासाठी. तर आमच्यासुद्धा वाडीत आज पालखी आहे, पण ती पालखी दुपारनंतर उठणार आहे. म्हणून आहे ना, तोपर्यंत आम्ही बोललो की सगळे मित्रमंडळी आहेत, आम्ही सगळेजण चाललो आहे शिंदे आंबेरीत. शिंदे आंबेरीत आज दोन बहिणी म्हणजेच कडवई गावची आई वरदान देवी आणि आई चंडिका देवी या दोन बहिणी आज भेटण्याचा सोहळा शिंदे आंबेरीत असतो. तो नयनरम्य सोहळा, सोनेरी क्षण बघण्यासाठी संपूर्ण गावागावातून, जिल्ह्यातून, तालुक्याच्या बाहेरूनसुद्धा लोक येतात. तर तो सोनेरी क्षण बघण्यासाठी आपण चाललो आहे शिंदे आंबेरीत. तर तिथे जाऊन आपण तो सोहळा काय असतो तो नक्की या व्हिडिओतून बघणार आहोत. तर चला, माझ्यासोबत कोण कोण आहेत बघा. अमित आहे आणि बाय आहे आमचा बाय. हा बघा, हा बाय. बाय म्हणजे काय पोरगी नाही आहे, तो पोरगाच आहे, पण त्याला बहीण नाही म्हणून सगळेजण बाय बोलतात. त्याचे भाव आहेत ना, ते ह्याला बाय म्हणतात. आणि उल्ले आहे अमित आणि मी, असे आम्ही चौघजण आहे ना आता चाललो आहे शिंदे आंबेरीत. तर चला. तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहे शिंदे आंबेरीत आणि इथेच बाजूला मंदिर आहे आणि ढोलांचा आवाज ऐकू यायला लागला आहे. आता थोड्या टायमातच दोन्ही पालख्या येणार आहेत आणि तो भेटीचा क्षण आपल्याला थोड्या वेळातच पाहायला मिळणार आहे. हे बघा, ज्या ठिकाणी दोन बहिणी भेटणार आहेत त्या ठिकाणावर आपण पोचतोय आणि लोकांची खूप अशी गर्दी दिसते. हे बघा, समोर खूप गर्दी असणार आहे. तर चला, हे बघा, ही पाठीमागे सान आहे आणि दोन्ही पालख्या भेटीनंतर त्या सान्यावर बसवल्या जातात आणि सानेच्या बाजूला त्यांना सुंदर असं एक वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाच्या सावलीत ह्या पालख्या बसवल्या जातात आणि बाकी सगळे गावकरी मंडळी हे बघा इकडे सगळे बसलेत आणि इकडे आपला संदेश दादा आहे, कोकण संस्कृतीचा, कोकण संस्कृतीवाला संदेश दादा. हा बघा, नमस्कार नमस्कार दादा.
अरे नमस्कार नमस्कार.
तर मंडळी, ज्याचे व्हिडिओ बघून मी हा चॅनल चालू केला आहे, बघायला गेलात ना तर माझा गुरु आहे की ह्याचे मी व्हिडिओ बघत असतो आणि ह्याचे व्हिडिओ बघून मी छोटे छोटे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो.
अरे वा.
तर बघा,
नक्कीच नक्कीच भावाच्या चॅनलवरती येऊन बरं वाटलं. प्रयत्न करत राहा मस्तपैकी आणि चांगले चांगले छान छान व्हिडिओ बनवत राहा.
नक्कीच नक्कीच
लोक नक्कीच चांगल्या व्हिडिओजना उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, एवढा मात्र मला अनुभव आहे.
नक्कीच नक्कीच दादा, बरोबर बरोबर,
सो तुझ्या चॅनलसाठी माझ्या कोकण संस्कृती परिवाराकडून शुभेच्छा आणि या चॅनलवरती जे जे कोणी ऑडियन्स आहे त्यांना शिमग्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद दादा. तर मंडळी हे बघा, खेळण्याचं दुकान लावलंय आणि आपल्या भावाचं दुकान आहे इकडे. हो नमस्कार, काय मग कधी लावलंय दुकान? सकाळी लावलंयस? हे बघा खेळण्याचं दुकान लावलंय. हे बघा, हे बघा, हे सगळे छोटू मोटू सगळेजण खेळणी घ्यायला आले तिकडे. इकडे बघा, हे कलिंगड आहे. शिमगा म्हटल्यावर कलिंगड तर असतंच आणि ह्या गरम गरम उन्हामधून कलिंगड खायची खूप मजा वेगळीच आहे. हे बघा, हे बघा इकडे आपल्या टाकळी बंधूंचं दुकान आहे. आणि हे बघा, यांना तुम्ही मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलेच असतील. हे बघा, तर यांनी हा छोटासा स्टॉल लावलाय कलिंगडचा. हे बघा जत्रेमध्ये. हे बघा, बाबू तुझं नाव काय सांग एकदा.
श्रेयस प्रशांत टाकळे.
बघा श्रीयश. बाबू तुझं नाव काय?
श्रीराज प्रशांत टाकळे.
काय?
श्रीराज.
हे बघ, आज इकडे शिंदे आंबेरीत आपला स्टॉल घेऊन आले. ते बघा कलिंगडचा स्टॉल घेऊन आले. भाऊ कधी आलायस? भरपूर वेळ झाला, सकाळपासून आलायस. आणि तू कधी आलायस? कधी आलायस? सकाळपासून आहेस. मग डबा बिबा काय भाकरी बिकरी खाल्लीस काय? नाही खाल्लीस? आज कलिंगडवर आहेस. हो का, श्रेयस आहे. श्रेयस सर आपल्याबरोबर असतोच नेहमी खेळायला वगैरे. हे दोघं जण पण एकत्र असतात. तर चला, आणि इकडे प्रशांत आहे. प्रशांतची जी दोन छोटी मुलं आहेत ते बघा, आणि खूप ॲक्टिव्ह आहेत. जेव्हा मुलांमध्ये असतात ना, सगळी कामं करायला पण पुढे असतात आणि खेळायला पण पुढे असतात. तर चला पुढे जाऊया. तर मंडळी हे बघा, पालखी घेऊन सर्व गावकरी मंडळी आता या जवळच आले.
तर मंडळी, हे बघा, इकडे या साईडला आहे ना शिंदेली गावची आई चंडिका देवीची पालखी. हे गावकरी मंडळी बघा, या उंच बांधावरून च्या बहिणीच्या म्हणजेच आई वरदायिनीच्या भेटीसाठी धावत धावत ही पालखी घेऊन येत आहे. ते बघा. दोन्ही पालख्यांच्या भेटीनंतर त्यांची पूजा केली गेली आणि पूजा झाल्यानंतर हे गावकरी मंडळी दोन्ही पालख्या सोबत घेऊनच सानेवरती चाललेत आणि तिथे मग पालख्या बाजूबाजूला बसवल्या जातात आणि गावकरी मंडळी आपल्या देवींचे दर्शन घेतात.
दोन्ही पालख्या इथे सानेवरती बसल्या आहेत आणि आता आपल्याला देवीचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, ही आई वरदान देवीची पालखी आहे. आणि बघा, चला आई वरदायनीचं दर्शन घेऊन झालंय. आता बाजूलाच आई चंडिका देवीची पालखी आहे आणि तिचं पण आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आई वरदायनीचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आता आपण आलोय आई चंडिका देवीच्या पालखीजवळ. तर ही बघा, सुंदर अशी आई चंडिका देवीची मूर्ती आहे आणि खूप गर्दी आहे. बघा, हे बघा. आता आई चंडिका देवीचं दर्शन घेऊन झाले. मंडळी, दोन्ही पालख्या भेटीचा क्षण हा अविस्मरणीय होता. ज्या पद्धतीने गावकरी मंडळी ह्या दोन्ही पालख्या आपल्या खांद्यावर घेऊन ह्या दरीखोऱ्यातून येत होते आणि ज्यावेळी या पालख्या एकत्र भेटल्या तो क्षण सोनेरी क्षणापेक्षा सुद्धा महान होता. तर खूप भारी वाटलं आणि या भेटीचा क्षण हा अंगावर शहारे आणण्यासारखा होता. आतापर्यंत मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं किंवा दुसऱ्याने सांगून ऐकलं होतं की या पालख्या ज्यावेळी भेटतात तेव्हा अंगावर आणि ज्यावेळी ह्या पालख्या भेटल्या तेव्हा अंगावरती शहारे आले. तर ही आई चंडिका देवीची पालखी आणि आई वरदायिनीची पालखी या दोन पालख्या भेटल्या आणि त्यानंतर गावकरी मंडळींनी इथे ही सान आहे, या सानेवरती या दोन्ही पालख्या बसवल्या, त्यांची पूजा केली आणि खूप गर्दी आहे. पाया पडण्यासाठी, आईचं दर्शन घेण्यासाठी खूप लाईन लागली. आम्ही पण दर्शन घेतलंय. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.